आज आयुष्याबद्दल एक कविता आणि कवितेचं नाव अर्थातच आयुष्य. आयुष्य नुसतं पाहायचं नसतं, आयुष्य नुसतं पाहायचं नसतं, मनसोक्त जगायचं असतं. नदीकाठचे दगडगोटे बनून राहायचं नसतं, नदीकाठचे दगडगोटे बनून राहायचं नसतं, प्रवाहासोबत वाहायचं असतं. आयुष्यात उशीर कधीच झालेला नसतो. प्रत्येक श्वासासोबत नवीन सुरुवात असते ना. आयुष्यात उशीर कधीच झालेला नसतो, फक्त काठावरून पाण्यात उडी मारायचा अवकाश असतो. कधीतरी काहीतरी चुकणारच, कधीतरी काहीतरी चुकणारच, म्हणून जगायचं कोणी सोडत नाही. आणि पडण्याची भीती बाळगली तर कधी चालताच येणार नाही. एकदा एकदा धीर करून तर बघ, एकदा धीर करून तर बघ, समुद्रात बुडी मारून जग. कसं तुला कळत नाही, कसं तुला कळत नाही, तळ गाठल्याशिवाय उंची कधीच सापडत नाही. उडी घेताना होणारी धडधड, उडी घेताना होणारी धडधड ऐकण्यातच खरी मजा आहे. उडी घेताना होणारी धडधड ऐकण्यातच खरी मजा आहे. काहीच नाही केलं तर मात्र जीवन एक सजाच आहे. थोडीशी रिस्क घेतली, थोडीशी रिस्क घेतली तरी काही हरकत नाही. थोडीशी रिस्क घेतली तरी काही हरकत नाही. झालंच तर काहीतरी घडेलच, काही बिघडत नाही. मग बघ एकदा प्रयत्न करून, बघ एकदा प्रयत्न करून काठावरून पाण्यात येऊन, बघ एकदा प्रयत्न करून काठावरून पाण्यात येऊन, सापडतील कदाचित उत्तरे, सापडतील कदाचित उत्तरे, तुझी तुलाच आपण होऊन, तुझी तुलाच आपण होऊन.